हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं आपल्या भावनाज युनिवर्स ट्वेंटी फोर या चॅनलमध्ये. साडेसात वाजत आलेले आहे संध्याकाळचे आणि आज डेट आहे दोन फेब्रुवारी. तर जसं की मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं, तेजू चालली आहे कॅम्पला, तर अजून ती आलेली नाही, ती मंगळवारी येणार आहे. तर संध्याकाळ झाली आहे, म्हणजे भरपूर आत अंधार पडला आहे आणि आज ना बऱ्यापैकी खूप काम झालं आहे, म्हणजे जराही वेळ मिळालेला नाही आहे आज कामातून. तर ते काय काय केलं हे मी तुम्हाला नक्कीच दाखवणार आहे. तर त्याच्या आधी एका अजून एक बोलायचं होतं की ज्यावेळेस आपण हे शिलाई वगैरे काम करतो तर हे शिलाई कामामध्ये <clears throat> बरेच कस्टमर आपल्याला असे येतात. आता हा मी माझा अनुभवच तुमच्याशी शेअर करत आहे. तर बरेच बऱ्याच जणांना अनुभव असे आले, कस्टमर बार्गेनिंग करतात किंवा आता आपला दोनशे जर शिलाईचा रेट आहे तर एकशे ऐंशीमध्ये शिवून द्या म्हणतात, अस्तर तुमचंच यूज करा म्हणतात. तर अशा वेळी काय करायचं आहे, आपण अस्तर न यूज करता आपण त्यांना अस्तर आणायला सांगायचं आहे. आणि त्यानंतर जर सपोज आपण दोनशे रुपये शिलाई घेत असू तर एकशे ऐंशी रुपयामध्ये आपण त्यांना ब्लाऊज शिवून द्यायचा आहे. मग त्यांच्या बाहेर वीस रुपये नसून हे पंचवीस ते तीस आहे, कारण त्यांना हवं असतं चांगल्या क्वालिटीचं अस्तर हवं असतं आणि आपण पण चांगल्या क्वालिटीचंच अस्तर त्यांना देतो. पण त्यांना असं वाटतं की पैसे कमी करून आपण त्यांना त्या कमी रेटमध्ये शिवून द्यावं. त्याचे रेट खूप वाढलेले आहे. म्हणजे मी कालच <clears throat> मी कालच मार्केटमध्ये म्हणजे पलीकडे गेले होते दुकानामध्ये, तर अस्तरचा जर रेट आहे ते आहे किती रेट आहे अस्तरचे मला नक्की कमेंट करून सांगा. पण <clears throat> आमच्या इकडे नेवासामध्ये सध्या तरी अस्तरचे हे जे रेट आहेत ते वाढलेले आहेत. आणि मी अजून पण ऐंशी पॉईंट अस्तर हे कस्टमरला फक्त पंचवीस रुपयात प्रोव्हाइड करते किंवा ब्लाऊज शिवायला तर वीसच रुपयात आपण हे करतो, कारण त्यांनी आपल्याकडे ब्लाऊज शिवायला टाकलेलं असतं आणि शिलाईमध्ये ते आपण मॅनेज करून घेतो की नाही पाच रुपये इकडे तिकडे काही वाटत नाही. पण आपल्याला जर अस्तर बाहेरून आणावं लागलं जे आपल्याकडे नाही आहेत तर त्या रेटची किंमत, त्या ब्ला अस्तरांची किंमत जवळजवळ तीस रुपये आहे ऐंशी पॉईंटची. आणि कोणी जर अस्तर दुकानात घ्यायला आला आपल्या तर आपण त्याला फक्त पंचवीस रुपयात ऐंशी पॉईंट देतो, कारण मी पंचवीस रुपयात ऐंशी पॉईंट देते. तर त्यामुळं अस्तरचे रेट वाढलेले आहेत. तर ज्या पण ताई ज्या कोणी ब्लाऊज शिवत नसतील त्यांनी जरा आमची व्यथा समजून घ्या आणि प्रत्येक गोष्टीचे प्रत्येक गोष्टीचे रेट जे आहेत ते हे वाढलेले आहेत. जसं की कोणतीच गोष्ट स स्वस्त राहिलेली नाही, त्याचप्रमाणे शिलाई कामालासुद्धा हलक्यात घेऊ नका, कारण इथेसुद्धा आम्हाला भरपूर मेहनत घ्यावी लागते मशीनवर बसून ब्लाऊज शिवणं <clears throat> किंवा तुम्हाला एखादी डिझाईन बनवून देणं. तुमच्या शंभर रुपयाच्या पिसाला आम्ही दोनशे ते तीनशे रुपयाच्या डिझाईन, म्हणजे एकदम काय म्हणतो आपण कोळशाच्या खाणीतून एखादा हिरा चमकावा अशी गंमत आहे आमची. त्याप्रमाणे आम्ही जर डिझाईन तुम्हाला बनवून देत आहोत तर आमची पण थोडीशी म्हणजे तुम्ही आम्हाला पण जरा असं समजावून घेतलेलं पाहिजे आणि तुम्ही पण जरा ब्रॉड माइंडेड होऊन मॅच्युरिटी आम्हाला दाखवली पाहिजे.
तर हे ब्लाऊज न शिवणाऱ्या ताईंनासुद्धा रिक्वेस्ट आहे आणि ज्या ताई ब्लाऊज शिवत असतील त्यांनीसुद्धा कस्टमरला व्यवस्थित समजावून सांगून, सुटसुटीत रेट समजावून सांगून तुम्ही त्यांना कन्व्हिन्स करू शकता. कारण काय होतं माहिती आहे का, ज्या वेळेस आहे ना आपल्याला परफेक्ट रेट माहीत नसतात ना, त्यावेळेस आपलं फार कन्फ्युजन होतं ना, आपण समजून समोरच्याला पण काय समजावून सांगणार. आणि तुम्हाला पण कदाचित माहीत नसेल, पण आता जर बऱ्यापैकी दुकानामध्ये सुद्धा अस्तरचे रेट खूप वाढलेले आहे आणि बऱ्याच ताईंना माहितीही असेल तर खरंच अस्तरचे रेट खूप आहे. जर गेले ना कुठे पुण्या, मुंबई किंवा अहमदनगरसारख्या किंवा संभाजीनगरसारख्या, सॉरी अहिल्यानगर आणि संभाजीनगरसारख्या, तर तिथे तुम्हाला अस्तरांचे रेट, ब्लाऊज पीसांचे रेट रेट हे वाढलेले दिसतील. आता माझ्याकडे बऱ्याच जणी ब्लाऊज पीस वगैरे सुद्धा माझे ब्लाऊज पीस असतील तर तेच मी ठेवते, कारण वेगळी डिझाईनच त्यांना हवी असते आणि जी डिझाईन इथे कुठे मिळत नाही ती जर ठेवली आणि ब्लाऊज पीस पटापट जातात. पण जे कॉमन ब्लाऊज पीस आहे आणि ते पण ब्लाऊज पीस जर आपल्यालाच आणावे लागले तर त्यामध्ये त्या कस्टमरला अजून चॉईस हवी असते, अजून चॉईस हवी असते. कस्टमर सांगत असतं समोरचं की अजून काही आहे का, अजून काही आहे का दाखवायला. त्यामुळे सारखे सारखे जे आपण सिल्कचे ब्लाऊज पीस म्हणा, गोल्डन ब्लाऊज पीस म्हणा, तर हे ब्लाऊज पीस न आणता थोडेसे जरा कलर किंवा लाईट शेडमधले इंग्लिश कलर यामध्ये सुद्धा जर पीस तुम्ही जर ठेवले तर तुम की वेल्वेटमध्ये पण आता खूप साऱ्या डिझाईन आलेले आहेत आणि आता वेल्वेटचा सुद्धा ट्रेंड बदलतो आहे. तुम्ही पुन्हा जुन्या पद्धतीचे जे खण ब्लाऊज पीस आहे तुम्ही ते सुद्धा ठेवू शकता, कारण सध्या पुन्हा एकदा खण ब्लाऊजला खूप सारा डिमांड आलेला आहे. तर तुम्ही खण ब्लाऊज ठेवू शकता कलरफुल, म्हणजे वेगवेगळ्या कलरमध्ये नेटचे ब्लाऊज, त्याच्यावर नॉर्मल काही हँडवर्कची डिझाईन म्हणा किंवा चिकन कोबा कपडा एक आहे, तुम्ही बऱ्याच जणींनी ऐकलं असेल की नाही मला नाही माहिती, पण हाकोबा कॉटन म्हणून एक नवीन कपडा आलेला आहे मार्केटमध्ये. तर तो आमच्या तिथे तर नाही आलेला, पण मी आणणार आहे तो कपडा, कारण बऱ्याच जणींना तो प्लेन, म्हणजे मी आता आण आणल्यावर तुम्हाला दाखवणारच आहे, पण प्लेन कपड्यावर चिकनचं जे वर्क असतं आणि खूप सुंदर हे केलेलं असतं त्यावर, तर नक्कीच आपण तो पण कपडा आणणार आहे. आणि तुम्हालासुद्धा एक सांगायचं आहे, जे कोणी असं इमिटेशन ज्वेलरी म्हणा किंवा कटलरीचा जर कोणी बिझनेस करत असेल तर तुम्हीसुद्धा जे तुमच्या आसपासच्या एरियात कॉमन विकायला आहे ते न आणता जे आसपास कुठे मिळत नाही अशा गोष्टी जर तुम्ही ठेवल्या तर तुमचा बऱ्यापैकी सेल होईल, बऱ्यापैकी तुमच्या गोष्ट म्हणजे तुमच्या दुकानातल्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या विकल्या जातील. मी तर हीच थीम अप्लाय केलेली आहे माझ्या शॉपसाठी. कॉमन गोष्टी न ठेवता जरा थोड्याशा वेगळ्या जर काही गोष्टी ठेवल्या तर कस्टमर पटकन अट्रॅक्ट होतं.
दुसऱ्यांच्या दुकानात काय आहे काय नाही पाहून येण्यापेक्षा, म्हणजे दुसऱ्यांच्या दुकानात काय आहे विकायला काय नाही असं हे पाहण्यापेक्षा आपण त्यांच्यापेक्षा वेगळं काय ठेवू शकतो. कारण आता माझा एक एक्सपिरियन्स सांगते मी तुम्हाला. आता हा जो व्हिडिओ आहे माझा, तर पहिले म्हणजे यूट्यूब चॅनल आहे माझं हे बऱ्याच जणींना माहीत नव्हतं. आणि आजकालचा जो जमाना आहे तुम्हाला माहीत आहे, सध्या हरिश्चंद्र काय म्हणतो आपण, खरं बोलणारा हरिश्चंद्र पण नाही राहिलेला. आपण एक डायलॉग बोलतो नेहमी, हरिश्चंद्र लागून गेलं की काय खरं बोलायला, तर तसं काही राहिलेलं नाही. आजकाल कोणी खरं बोलत नाही आणि कोणाला आपल्याविषयी आपुलकी नाही. आणि ज्याला आपल्याबद्दल आपुलकी आहे तो शंभरातून एक असेल आणि तो आपल्याला असला तरी म्हणजे तसे आहेत असं नाही म्हणणार मी, पण काही लोक चांगले आहे, काही वाईट आहे. चांगल्यांची जे क्वांटिटी आहे ती कमी आहे आणि जे वाईट आहेत त्यांची क्वांटिटी जरा जास्त आहे आपल्या आसपास. तर आपल्याला त्रास दिल्यावर म्हणजे जेलसी फील करणारे खूप सारे असतात अवतीभोवती. आपण त्यांना लक्ष न देता न देता आपण आपल्या कामावर फोकस करायचा आहे. कारण समोरचा काय करतो, समोरची व्यक्ती कॉम्पिटिशनला आहे ती आपल्या ती काय करते हे पाहण्यापेक्षा आपण आपल्या गोलवर फोकस करा. आसपासमध्ये भरपूर असे शिलाईची दुकान वगैरे आहे, तर त्यांनी बऱ्यापैकी केलेले आहेत. आणि हे व्हिडिओ पाहत असतील तर I don't care, कारण माझ्याच आयडिया त्यांनी आपल्याविषयी जरा वाईट गोष्टी पसरवतात. आणि भर पहिले माहीत नव्हतं बऱ्याच जणींना आहे माझं चॅनल म्हणून, आता बऱ्यापैकी माहीत पडलेलं असेल, कदाचित तेही ते व्हिडिओ पाहत असतील. तर आपल्याला त्रास देणारे भरपूर सारे असतात. तर सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपल्या गोलवर फोकस करायचा आहे. आपल्याला लोकं काय म्हणतायत आणि काय नाही याकडे आपल्याला दुर्लक्ष करायचं आहे. आणि आपल्याला अशा कोणत्याही गोष्टीत पडायचं नाही ज्याच्याने आपलं माइंड विचलित होणार आहे, आपलं मन विचलित होणार आहे. आपल्याला अशा कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही आहे. त्यामुळं तुम्हीसुद्धा की इकडे तिकडे लक्ष न देता आपण आपल्या कामावर फोकस करायचा आहे. तर सांगायचं इतकंच आहे की तुमच्या ज्या नवीन नवीन काही आयडिया आहेत त्यावर इतरांशी शेअर न करता त्या तुम्ही डायरेक्ट अप्लाय करा. कोणत्याही गोष्टी जर तुम्हाला म्हणजे नवीन जर क्रिएटिव्ह माइंड आहे तुमचा, तुम्ही जर ब्लाऊज रिलेटेड क्षेत्रात आहात आणि तुमचं जर क्रिएटिव्ह माइंडेड असाल तुम्ही, तर प्रत्येक जी तुम्हाला क्रिएटिव्ह आयडिया आहे ती तुम्ही तुमचे जे नवीन नवीन ब्लाऊज डिझाईन्स आहेत ते पण ज्यावेळेस तुम्हाला एखादा कस्टमर म्हणत असेल की तुम्ही तुमच्या मनाने डिझाईन टाका, त्यावेळेस तुम्ही ती आयडिया त्यावर अप्लाय करू शकता. आणि नवीन गोष्टींचा विचार करा, नवीन गोष्टी ॲक्सेप्ट करायला शिका, नवीन गोष्टी आपल्या लाईफमध्ये बदल करायला शिका. तर नवीन गोष्टी एकटं राहिल्यामुळे नवीन गोष्टी जर आपण शिकलो तर त्याचा आपल्याला फायदा स्वतःलाच होणार आहे, कारण त्या गोष्टीची डिमांड वाढणार आहे. दुसऱ्यांची जर कॉपी करत असाल तर त्या गोष्टीची डिमांड ही तात्पुरती असणार आहे. त्यामुळं कॉपी न करता स्वतःचं काहीतरी ओरिजिनल दाखवा, ओरिजिनल व्हर्जन द्या कस्टमरलासुद्धा. आणि काहीतरी हटके वेगळे डिझाईन करायचा प्रयत्न करा. कारण तुम्ही यूट्यूबवरसुद्धा पाहत असाल, बरेच असे यूट्यूबर आहेत त्यांचे सबस्क्रायबर कमी आहेत, पण जे स्वतःचं काहीतरी टॅलेंट दाखवतात तर त्यांना डिमांड जास्त असतो, त्यांचा ग्रोथ फास्ट आहे आणि त्यांचे सबस्क्रायबर पण खूप असतात. तर प्लॅटफॉर्म आपल्याला हे इतरांना नाव नावं ठेवणं किंवा टोकणे वगैरे असं नाही आहे, यासाठी आपण नाही व्हिडिओ बनवत आहे. तर आपलं जे कला आहे ती आपल्याला समोरच्याला दाखवायची आहे किंवा आपण काय करतो किंवा आपण आपल्या कामातून समोरच्याला कसं मदत करू शकतो किंवा कसं प्रेरित करू शकतो हेच आपल्याला दाखवून द्यायचं आहे. आणि पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येक स्त्रीला इंडिपेंड बनण्यासाठी इंडिपेंडंट बनण्यासाठी आपल्याला हेल्प करायची आहे. तर हेच त्याच्या मागचं तात्पर्य आहे. तर तुम्ही तुमच्या कामावर फोकस करा, काम करा आणि त्यावर फोकस करा, तर खूप आयुष्य खूप सुंदर आहे. तर ते इकडं तिकडं डोकं लावण्यात न घालवता स्वतःच्या कामावर फोकस करण्यात घालवा, कारण कामाची जी नशा आहे ती सगळ्यात वेगळी आहे आणि हातात येणारा जो पैसा आहे काम केल्यानंतर त्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर श्री स्वामी समर्थ. माझं तरी स्वामींच्या आशीर्वादाने आणि स्वामींच्या कृपेने खूप छान आहे. तर किती ब्लाऊज स्टिच केले ते दाखवणार आहे. तर बॅक कॅमेराने मी तुम्हाला दाखवते की मी कोणते ब्लाऊज आज कट केलेले आहे आणि कोणते ब्लाऊज आज स्टिच केलेले आहे, कारण आज कटलरीचं कस्टमर जे होतं ते खूप जास्त असल्यामुळं तर मला ब्लाऊज जरा कमी वेळा देता आला. तर त्यातल्या त्यात मी किती ब्लाऊज शिवले ते दाखवते. आता तुम्हाला इथे बॅक कॅमेरा दिसत असेल तर हे जे वन पीस आहे हे कायम इथंच का आहेत व्हिडिओमध्ये क पाहिलं असेल तर, कारण हे व्हिडिओमध्ये आहेत, कारण हे मी माझ्या वन पीसच्या क्लासमध्ये फर्स्ट सेमिनारमध्ये ट्राय केले होते आणि मी जे पण कस्टमरचे वन पीस शिवून देते ते लगेच शिवून लगेच देत असते. आपल्या इंस्टाग्रामच्या अकाउंटला तुम्ही जर फॉलो केलं नसेल तर नक्की करा. Swamini ladies fashions twenty nine असं आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची I D आहे आणि त्यावर माझे भरपूर ब्लाऊज डिझाईन्स आणि रील्स वगैरे आहेत. आणि तुम्हाला जर म्हणजे ब्लाऊजमध्ये कोणत्या छोट्या छोट्या टिप्स हव्या असतील तर टिप्स पण मी त्यावर शेअर करते. तर वन पीस डिझाईनसुद्धा त्याच्यामध्ये भरपूर सारे आहेत. इथे जास्त मी लावत नाही, कारण हे जे शॉप जर तुम्ही पाहिलं ना तर आता मला आणि मुली बोलतात की मला क्लास घ्या क्लास घ्या, पण मला क्लास घ्यायलासुद्धा जागा पुरेशी पडत नाही ते, कारण हा जो गाळा आहे हा छोटा आहे आणि ह्या बाबतीत आपण लवकरच विचार करणार आहोत काहीतरी. तर तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते, तुम्ही पाहू शकता. तर याच्यातलं हे जे ब्लाऊज आहे तर हे ब्लाऊज साधं आहे काजे बटनवालं, आणि हे येलो जे ब्लाऊज आहे हे पाहू शकता, हे जे येलो ब्लाऊज आहे हे एक मिनिट, तर इथे तुम्ही पाहू शकता हे जे येलो आणि हे जे ब्ल्यू कलरचं ब्लाऊज आहे स्काय कलरचं, तर हे दोन साधे ब्लाऊज आहे. ज्या ब्लाऊजची शिलाई आपण शंभर शंभर रुपये घेतलेली आहे, कारण ते सिम्पल ब्लाऊज आहे फोर टक्सवाले बिना अस्तरचे, त्यामुळे त्याची शंभर शिलाई घेतलेली आहे. आणि हे जे ब्लाऊज आहे तर हे तुम्हाला मी सकाळी दाखवेलच फिनिशिंगमध्ये कसं शिवलं आहे, पण सध्या आता जरा उशीर झाल्यामुळे मी तुम्हाला लवकरच गडबडीत दाखवते, तर सॉरी त्याच्यासाठी. आणि हे जे ब्लाऊज आहे ना ऑरेंज कलरचं, तर हे अस्तरचं ब्लाऊज आहे आणि कटोरीचं ब्लाऊज आहे, दोनशे वीस शिलाई घेतलेली आहे आपण त्याची. आणि हे ब्लाऊज पण मी आज शिवलेलं आहे. त्यानंतर हा जो ग्रीन ब्लाऊज आहे तुम्हाला मी काल दाखवला होता व्हिडिओमध्ये, तर तो कालचा आहे. त्यानंतर मी एक मिनिट, त्यानंतर मी हां इथे आहे ते ब्लाऊज. तर हे जे स्काय कलरचं ब्लाऊज आहे तर हे हॉस्पिटलचे जे युनिफॉर्म असतात ते ब्लाऊज आहे. आणि हे जे ब्लाऊज आहे ते पण ब्लाऊज माझं स्काय कलरचं या पद्धतीने स्टिच करून झालेले, याचे हुकलूक जे आहेत ते बाकी आहेत. तर हे जे ब्लाऊज आहे हे फोरटक्सचं साधं ब्लाऊज आहे आणि याचं फक्त आहे ना पुढच्या गळ्याला हातशिलाई आणि हुक व लुक वगैरे राहिलेले आहे याचे. तर हे मी हेमिंगला देणार आहे आता जाताना. त्यानंतर मी इथे जे ब्लाऊज दिसतंय तुम्हाला तर याचे मी ब्लाऊज सिम्पलच आहे, पण तुम्हाला मी ते उद्या शेअर करेल. तर हे ब्लाऊज मी घरी स्टिच करायला घेतलेलं आहे, कारण हे मला द्यायचं आहे उद्या अर्जंट. त्यानंतर हे जे ब्लाऊज आहे हे ब्लाऊज प्लस हे ब्लाऊज आता तुम्हाला दाखवलं हे, आणि हे यल गोल्डन कलरचं ब्लाऊज, तर हे तर मापाचं ब्लाऊज आहे, बट हे जे गोल्डन कलरचं ब्लाऊज आहे तर हे आल्यावर राहिलेलं कंप्लीट करणार आहे मी. तर हे जे ब्लाऊज आहे तर हे आणि हे जे पिशवीतलं ब्लाऊज आहे आणि हे हे तीनही ब्लाऊज मी आज कटिंग करून ठेवलेले आहेत. आणि तीनही ब्लाऊज ब्लाऊज हे जे वेगवेगळ्या कस्टमरचे असल्यामुळं मला बराच वेळ लागला होता कटिंगला, पण लकी लाईट गेल्यामुळं माझं काम जरा सोयीस्कर झालं, वेळ वाया गेला नाही. तर हे तीनही ब्लाऊज आज कटिंग करून हे जे तीन ब्लाऊज आहे, दोन साधे एक अस्तरचं आणि हे एक ब्लाऊज, असे चार ब्लाऊज माझे स्टिच करून झालेले आहे. आणि अजून एक जे पाचवं ब्लाऊज आहे आहे ते मी हेमिंगला दिलेलं आहे. तर ते कसं आहे हे मी तुम्हाला उद्या तुमच्याशी शेअर करेल. बट आता सध्या दिवसभर आज आपलं दिवसभरामध्ये इतकं सारं काम झालेलं आहे आणि बऱ्यापैकी काम उरकलेलं आहे आणि कटलरीचं कस्टमर जास्त असल्यामुळे मला जरा वेळ मिळाला नाही आहे आज. नाहीतर माझं हे गोल्डन जे ब्लाऊज आहे हे मला उद्या द्यायचं आहे आणि हे माझं नक्की कंप्लीट झालं असतं. पण आज सं दिवसभर आहे ना खूप दमल्यामुळे संध्याकाळी काम करायची इच्छा नाही आहे. पण एक जे अस्तरचं ब्लाऊज आहे ते मी नक्कीच घरी गेल्यावर कंप्लीट करणार आहे, कारण ते पण मला उद्या जरा अर्जंट द्यायचं आहे आणि ते झाल्यामुळं मग माझं जरा उद्याचं काम सोयीस्कर होणार आहे, कारण जे दोन ब्लाऊज उरलेले आहे ते ब्लाऊज मी उद्या आल्यानंतर कंप्लीट करणार आहे. ते ब्लाऊजसुद्धा मला दुपारी दुपारनंतर अडीच ते तीन वाजेपर्यंत ते दोन्हीही द्यायचं आहे. तर त्यातला जो हा ब्लाऊज आहे ना, तर या ब्लाऊजची जी डिझाईन आहे ती खूप खास होणार आहे. तर ह्या ब्लाऊजची डिझाईन जी आहे मी ती तुमच्यासोबत नक्कीच शेअर करणार करणार आहे. तर इथे पहा हा आला आहे आता, रोज येतो आणि रोज माझ्यासोबत घरी येतो. तर पाहू शकता तुम्ही त्याला चपाती खायची आहे. तर मी आता मी घरी निघते आणि त्याला पोळी पण देते घरी जाऊन, आणि तुमच्याशी पुन्हा आपण व्हिडिओ कंटिन्यू करूया आणि नक्कीच भेटूया. तर चला पोळी खायची, तर चला आपण नक्की भेटूया. तर सगळ्या सगळ्यांना शुभरात्री आणि Shri Swami Samarth. Thank you, thank you.